नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यात पुन्हा एकदा याही वर्षी देखील pashusavardhan yojana दोन हजार पंचवीस ही चालू केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये ही सुरू केलेली आहे मित्रांनो. याच्यामध्ये शेळी मेंढी वाटप आहे, गाय म्हैस वाटप आहे, कुक्कुटपालन आहे, अशा अनेक योजना आहेत. अशा सर्व योजना या pashusavardhan योजना अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या आहे मित्रांनो. ही जी अर्जाची तारीख आहे तीन मे दोन हजार पंचवीस आणि अर्जाची शेवटची तारीख आहे दोन जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने कसा भरायचा याची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईलमधून फॉर्म भरायचा आहे. मोबाईलमधून फॉर्म कसा भरायचा या व्हिडिओमध्ये मी आहे. सर्वात प्रथम मित्रांनो क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर सर्च करायचे आपल्याला A H dot maha B M S dot com. हे सर्च केल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम येईल पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासनाचं जे पेज आहे ते आपल्याला इथं भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर खाली यायचं, याच्यामध्ये जे योजना आहेत ते योजना आपल्याला पाहायच्या आहेत. याच्यामध्ये जे योजना आहेत सात योजना दिलेल्या आहेत. सात योजना कोणत्या आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. तर त्यामध्ये पहिली योजना आहे राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशी वाटप कर करणे. दुसरी आहे जिल्हास्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचं वाटप करणे. त्यानंतर राज्यस्तरीय योजना एक हजार मासल कुक्कुट पक्षी संगो संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे. तिसऱ्या जिल्हास्तरीय योजना तलंगा गट वाटप करणे. त्यानंतर आहे जिल्हास्तरीय योजना एक दिवशी सुधारित पक्ष्यांच्या पिल्लाचे गट गट वाटप करणे. राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे. त्यानंतर आहे शेवटची जिल्हास्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे. तर याच्यामध्ये मित्रांनो चौतीस जिल्हे दिलेले आहेत. चौतीस जिल्ह्यामध्ये तीनशे एक्कावन्न तालुके आहेत. तीनशे एक्कावन्न तालुक्यासाठी योजना दिलेल्या आहेत. याच्यामध्ये आता सर्वात प्रथम आपण सूचना बघायची. सूचना काय दिलेल्या आहे ते आपण आता पाहणार आहे मित्रांनो. तिथे दिलेलं आहे मित्रांनो, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत navinya purna yojana आणि जिल्हास्तरीय योजना या अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने लाभार्थी निवडीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. अर्जदारासाठी योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत दिलेली आहे मित्रांनो तीन पाच दोन हजार पंचवीस ते दोन सात दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी जी साईट दिलेली आहे A H Maha B M dot com H हे संकेतस्थळ आणि A H my B M C mobile application उपलब्ध करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो याच्यामध्ये दुसरं काय, तर तीन पाच दोन हजार पंचवीस ते दोन सात दोन हजार या कालावधीमध्ये यापूर्वी अर्ज न केलेल्या नाविन्य लाभार्थ्यांना फक्त नोंदणी आणि अर्ज करता येणार आहे. लाभार्थ्यांना योजनेच्या पुढील टप्प्यात वेळापत्रकानुसार कागदपत्रे अपलोड करण्यासाठी स्वतंत्र कालावधी देण्यात आलेला आहे मित्रांनो. अर्जदारांनी अर्ज करताना त्यांची सर्व वैयक्तिक माहिती अचूक भरणे आवश्यक आहे, परंतु अर्जदाराची वैयक्तिक माहिती भरताना काही चूक झाल्यास त्या अर्जा अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येणार आहे. सन दोन हजार एकवीस बावीस दोन हजार बावीस तेवीस किंवा दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अर्ज केलेल्या लाभार्थ्यांनी पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही. महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, कट कटक मंडळ या कार्यक्षेत्रात रहिवाशांना उपरोक्त योजना लागू नाहीत मित्रांनो. दोन हजार एकवीस दोन हजार बावीस या वर्षी अर्ज केलेल्या लाभार्थ्यांची प्रतिष्ठान यादी पुढील पाच वर्ष ग्राह्य म्हणजे दोन हजार सव्वीसपर्यंत ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही झाली माहिती. आपल्याला आता अर्ज भरायचा. अर्ज कसा भरायचा त्यासाठी सर्वात प्रथम मित्रांनो वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर थ्री डॉट दिसतील, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तीन नंबरचा जो ऑप्शन आहे अर्जदार नोंदणी, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. अर्जदार नोंदणीमध्ये क्लिक केल्यानंतर इथे जो अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खाली महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्यायच्या आहेत, हे एकदा वाचून घ्या तुम्ही. हे वाचून झाल्यानंतर इथं कट करायचं आहे. कट केल्यानंतर इथं सर्वात प्रथम मित्रांनो माहिती दिलेली आहे, अर्जदाराची माहिती भरा. अर्जदाराची वैयक्तिक माहिती काय आहे ते आपल्याला आता भरायचं आहे. आता हे सर्वात प्रथम मित्रांनो आधार कार्ड क्रमांक आहे, ज्याचा तुम्ही अर्ज भरताय त्याचा आधार कार्ड क्रमांक इथं भरायचा आहे. त्यानंतर वय आहे, आधार आधार कार्ड क्रमांकावरती जे पहिलं नाव आहे ते इथं भरायचं आहे. त्यानंतर वडिलांचे नाव आणि आडनाव, लिंक आहे, मोबाईल नंबर आणि email I D. Email I D असल्यास टाकायचा आहे, नसला तरी सोडून द्यायचा आहे. तर मित्रांनो इथं मी बाकीची माहिती भरतो. इथं जिल्हा पण टाकायचा आहे, तालुका आणि गाव. मी इथं माहिती बाकीची भरून घेत आहे. बाकीची माहिती भरल्यानंतर मित्रांनो इथं जिल्हा, तुमचा जो जिल्हा कोणता असेल तो जिल्हा टाकायचा आहे. जिल्हा टाकल्यानंतर तालुका, जो तालुका आहे तुमचा तो तालुका टाकायचा आहे. तालुका टाकल्यानंतर इथं गाव आहे, गावाची माहिती आहे, ती गावाची माहिती इथं तुम्हाला टाकायची आहे. तर गावाची माहिती मित्रांनो टाकत आहे. गावाची माहिती टाकल्यानंतर जात प्रवर्ग इथे विचारलं गेलेलं आहे. जात प्रवर्ग तुमचा कोणता आहे, अनुसूचित जातीमध्ये असाल तर अनुसूचित करायचं आहे, सर्वसाधारण जातीमध्ये असाल तर सर्वसाधारण आणि अनुसूचित जमातीमध्ये असेल तर अनुसूचित. मी तर सर्वसाधारण करत आहे. त्यानंतर मित्रांनो खाली याचं खाली आल्यानंतर मित्रांनो खाली विचारलेलं दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा आहे का. दिव्यांग प्र जर तुम्ही दिव्यांग प्रवर्गात असाल तर होय करा, नसेल तर नाही म्हणून करा. ओके. दारिद्र्य रेषेखाली आहे का, दारिद्र्य रेषेखाली असाल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही म्हणून करायचं आहे. शैक्षणिक पात्रता तुमची काय आहे ती शैक्षणिक पात्रता इथं दिलेली आहे. औपचारिक शिक्षण नाही किंवा प्राथमिक माध्यमिक असाल, उच्च माध्यमिक असाल, व्यावसायिक पात्रता असेल किंवा पदवीधर असाल ते इथं टाकायचं आहे. त्या टाकल्यानंतर नजीकच्या तीन महिन्यातील आठशे अट चे क्षेत्र किमान दोन एकर असणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. तीन महिन्यातील अट जे जे क्षेत्र आहे तुमचं एक हे दो अडीच एकरपर्यंत असणं महत्त्वाचं आहे. अडीच एकर जर असेल तर इथं हेक्टरचं नाव भरायचं आहे मित्रांनो, हेक्टरचे काय. त्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे, तुमचं जे रेशन कार्ड क्रमांक आहे तो इथं टाकायचा आहे. त्यानंतर खाली दिलेले बँकेचं नाव, इथे जे तुमच्या बँकेमध्ये खातं असेल त्या बँकेचं इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाते क्रमांक आहे, खाते क्रमांक टाकायचा आहे. I F C code टाकायचा आहे. I F C code म्हणजे जे बँकेचा जो कोड असतो तो इथं मित्रांनो टाकायचा आहे. आणि शाखा जी तुमच्या बँकेची जी शाखा आहे म्हणजे ब्रँच आहे त्या ब्रँचचं इथं नाव टाकायचं आहे. सर्व भरायचं आहे मित्रांनो. आता मी इथं बाकी सर्व माहिती भरतो. त्यानंतर अर्जदाराचा फोटो दिलेला आहे, फोटोची क्षमता ऐंशी के बीपर्यंत असायची महत्त्वाची आहे आणि J P G J P G किंवा पी एन जीमध्ये टाकला तरी चालेल मित्रांनो. त्यानंतर अर्जाचा स्वाक्षरी पण आहे चाळीस के बीपर्यंत म द्यायची आहे. तर इथं बाकीची माहिती मित्रांनो भरत आहे मी आता.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचा खालचा जो फॉर्म आहे तो काय आहे, अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरायची आहे. इथं अर्जदारांनी एकूण कुटुंब संख्येत स्वतःचे नाव वगळायचं आहे आणि इतर सदस्यांचे इथं नावे रेशन कार्डनुसार भरायचे आहे मित्रांनो. इथं कुटुंब सदस्य संख्या लिहायची आहे, पुरुष किती आहेत, स्त्री किती आहेत आणि एकूण याच्यामध्ये. त्यानंतर खाली आहे जेवढी तुमची जी माहिती भरणार त्यांचे सर्वांचे आधार क्रमांक, सदस्यांचे नाव, लिंक, वय इथं सर्व भरायचं आहे मित्रांनो. आता मी इथं माहिती भरत आहे मित्रांनो. इथे बघा, इथं आता मी मा जी संख्या आहे, कुटुंबाची संख्या आहे ती भरलेली आहे. आता इथं तुम्हाला इथं सर्वात प्रथम आधार क्रमांक टाकायचा आहे, त्याचं नाव टाकायचं आहे, लिंग कोणतं आहे, स्त्री आहे, पुरुष आहे, इतर, आणि इथं वय द्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही माहिती भरायची आहे. त्यानंतर खाली दिलेलं आहे नियम आणि अटी. नियम आणि अटी काय आहे तर वर भरलेली माहिती पूर्णतः खरी आहे, यामध्ये कोणतीही माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होण्यास मी जबाबदार असणार आहे. ही महत्त्वाची अटी आहे मित्रांनो. त्यामुळे परत एकदा तुम्ही पा-, पाहायचं आहे तुमचा जो फॉर्म भरलेला आहे तो बरोबर आहे का, बरोबर असेल तर इथे नियम अटी मला मान्य आहेत याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जा या ऑप्शनवरती मित्रांनो क्लिक करायचं आहे. पुढे जा या ऑप्शनवरती मी आता क्लिक करत आहे मित्रांनो. तर मित्रांनो पुढे जा या बटनवरती क्लिक केल्यानंतर इथं जे तुम्ही अर्ज भरलेला याची माहिती बरोबर आहे का एकदा चेक चेक करा. बरोबर असेल तर अर्ज जतन करायचा आहे. इथं आठ दिलेला आहे. अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठलाही प्रकारचा बदल करता येणार नाही. त्यामुळे अर्ज परत एकदा चेक करा तुम्ही बरोबर भरलाय काय. जर बरोबर भरला असेल तर मित्रांनो जतन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर बरोबर नसेल तर परत एकदा मित्रांनो चेक करायचं तुम्हाला आणि ही अट तुम्हाला मान्य असेल तर मान्य आहे म्हणून करा आणि जतनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. जतनवरती क्लिक केल्यानंतर अर्ज तुमचा सक्सेसफुल झालेला आहे. हा अर्ज तुमचा पूर्ण सक्सेसफुल झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो आपण आता अर्ज केलाय, अर्ज केलेला जर स्टेटस पाहायचा असेल तुम्हाला काही दिवसांनी जर पाहायचं असेल तर परत यायचं आहे. परत आल्यानंतर जे मेन पेज आहे त्या पेजवरती यायचं आहे. त्यानंतर परत इथं थ्री डॉट वरती क्लिक करायचं आहे. थ्री डॉट वरती क्लिक केल्यानंतर इथं खाली खालीच दिलेलं आहे बघा केलेले अर्ज, केलेल्या अर्जावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. केलेल्या अर्जावरती क्लिक केल्यानंतर इथे मित्रांनो ज्याचा तुम्ही अर्ज केलाय त्याचा आधार कार्ड क्रमांक इथं टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा. पासवर्ड जर विसरला असेल तर पासवर्ड फॉरवर्ड करू शकता आणि सर्व माहिती मित्रांनो तुमचा स्टेटस जो आहे तो चेक करू शकता. तर मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑल वरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.